लहानपणी स्टीव हार्वेला शाळेत एका शिक्षकाने विचारलं, "तू मोठेपणी काय होणार?" तो निष्पापपणे म्हणाला, "मी टीव्हीवर येणार आहे." त्या शिक्षकाने संपूर्ण वर्गासमोर त्याची थट्टा केली. घरी फोन करून आई-वडिलांना सांगितलं की तुमचा मुलगा खूप स्वप्नाळू आहे, कधीच टीव्हीवर येऊ शकणार नाही. पण त्या दिवशी स्टीवने एक गोष्ट पक्की केली, मी एक दिवस टीव्हीवर नक्की येणार. स्टीव हार्वे अमेरिकेतल्या एका गरीब घरात वाढले. त्याला बोलताना अडचण यायची. तो तोतरेपणाने बोलायचा. पण त्याच्या वडिलांनी त्याला एक सल्ला दिला, तू तुझं स्वप्न कागदावर लिहून ठेव आणि दररोज ते वाच. आणि स्टीवने तेच केलं. तो दररोज ते वाचायचा, मी एक दिवस टीव्हीवर येणार. वर्षानुवर्ष संघर्ष करत stand up comedy show, radio, अगदी गार्ड म्हणूनही काम करत स्टीवने आपलं करिअर उभं केलं. एक दिवस तो खरंच टीव्हीवर झळकला. आणि पुढे काय? तो आठवड्याच्या सातही दिवसांमध्ये टीव्हीवर झळकणारा पहिला आफ्रिकन अमेरिकन कॉमेडियन ठरला. पण त्याने त्या शिक्षकाचा अपमान विसरला नाही. उलट स्टीवने एक भन्नाट निर्णय घेतला. तो दरवर्षी त्या शिक्षकाला एक नवीन टीव्ही पाठवायचा. होय, दरवर्षी. हे केवळ एक गिफ्ट नव्हतं, तर एक संदेश होता. तुम्ही म्हणालात मी काहीच होणार नाही, पण आज मी सात दिवस टीव्हीवर आहे. स्टीव हार्वे म्हणतो, माझ्या शिक्षकाने मला हसवलं, पण आज मी संपूर्ण जगाला हसवतो. त्याची ही कथा शिकवते, कोणीही तुमचं स्वप्न ठरवत नाही. तुमच्यावर विश्वास ठेवा, संघर्ष करा आणि एक दिवस तुमचं यशच तुमचं उत्तर देईल. आज स्टीव हार्वे एक सुप्रसिद्ध टीव्ही होस्ट, लेखक आणि प्रेरणादायक वक्ता आहे. त्याने स्वतःचा हार्वी फाउंडेशन सुरू करून हजारो मुलांना शिक्षणासाठी मदत केली आहे. ज्यांनी त्यांचं स्वप्न तोडलं त्यांनाही तो प्रेरणा देतो. ही कथा आहे एका अशक्य वाटणाऱ्या स्वप्नाची, जी सत्यात उतरली, कारण स्टीवने त्यावर विश्वास ठेवला.